देणारी दिशा न्यूज Happy birthday to you. Happy birthday dear Emily. Happy birthday to you. सुरू झाला आणि आज दोन हजार चोवीसमध्ये आपण बघा मी जी लोकांची सेवा केलेली आहे तेच प्रेम मला आज या ठिकाणी जे आहे संपूर्ण नवी मुंबई शहरातील असेल किंवा मग नवी मुंबईच्या बाहेरील असेल किंवा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले या ठिकाणी माझे सर्व मित्र असतील ते प्रेम मुंबईतच घेऊ शकतात किंवा शतकातलं आधुनिक शहर मानलं जातं परंतु आजही जे आहे आपलं नवी मुंबई शहर जे आहे ते मूलभूत सुविधांपासून वंचित आहे माझा संकल्प हाच असेल की येणाऱ्या काळामध्ये जे आहे नवी मुंबईकरांचे जे मूलभूत प्रश्न आहेत पाणी असेल त्यानंतर आरोग्य असेल किंवा मग इतर कुठले जे मूलभूत प्रश्न जे आहेत वीज असेल समजा हे सोडवण्याचा जो आहे तो संकल्प आजच्या दिवशी जो आहे तो मी करत आहे टूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बॅलायकन दाबा